एक मात्र खरं आहे की आपलं स्वतःचं रा सगळं ताज्या ताज्या भाज्या खायला मिळतात. मी आता लाल भाजी आणि तांदळाची भाजी घेते. घेऊया ताजी ताजी भाजी मध्ये चाकवत पण आहे. आपल्याला पाहिजे त्या भाज्या आपण खाऊ शकतो, ते पण बिना औषधाची. औषध घालायचं नाही अजिबात. हे बघा ताजी ताजी भाजी आणि कोथिंबीर घेतली मी. कोथिंबीर हवी तशी घेतोय रोज. लाल भाजी, तांदूळ आणि चाकवत मिक्स भाजी. बघा हिरवीगार किती छान भाजी आहे. कुणाला हवी असेल तर ऑर्डर करू शकताय, पोच होईल घरी ताजी भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर आज आम्ही काढले कांदे. कांदे वाळलेले, कांद्याच्या पाती भरपूर वाळलेल्या म्हणून आज कांदे काढले. कांदे आता तसे स्वस्तच आहेत. ओले कांदे दहा पंधराला किलो आहेत आणि वाळलेले तीस चाळीस रुपये आहेत. हे बघा इथं घर आहे, त्या घरात कांदे कापून पसरलेत आम्ही. रोटावेटर देखील इथंच ठेवले. शेत म्हटलं की खूप सारं साहित्य लागतंय. खोरी, खुरपी, औषध मारायची मशीन. बघा हे कौलारू घर आहे आमचं शेतातलं. काय काय साहित्य आहे बघा इथं. शेतात काही नसून चालत नाही, सगळं साहित्य लागतंय. हे बघा खराटे करून ठेवलेले आहेत इथं. शेतात नारळाची झाडं आहेत, त्यापासून बनवलेलं आहे.
खराटाही तीस चाळीस रुपयाला एक येतो.
Phone केलाय? Radhika, I I am sorry. Sorry?
हे बघा, औषध मारायचा पंप आहे.
घडलेल्या प्रकाराबद्दल सॉरी म्हणायला मी फोन केला होता.
आजच सकाळी औषध मारलंय
एखाद्याला मारायचं आणि वरनं सॉरीचा फोन करायचा.
भेंडी आणि गवारीला.
काऊन फोन केलाय? I said sorry ग मला. तुझ्या सॉरी गिरी मला काही फरक पडणार नाहीये.
औषध मारून झाल्यावर स्वच्छ धुवून ठेवायला लागते पंपाला, नाहीतर आत औषध राहिलं की पंप खराब होतो.
कशाला फोन केलाय? प्लीज, मला तुझ्याशी बोलायचंय, मला तुला भेटायचंय. भेटणं तर सोडच, मला तुझ्याशी बोलायचं सुद्धा नाही. अरे यार, तू त्या गॅरीला माफ केलंस आणि मला भेटायला रेडी होत नाहीयेस यार. तू माझ्याशी जे वागलीस ना शमी, ते मला अजिबात आवडलेलं नाही. त्यातनं तू अथर्वच्या नावाचा वापर केला.
बघा, हे रोटावेटरचे दात्रे आहेत.
या सगळ्यासाठी मी तुला कधीही माफ करू शकणार नाही.
रान सफाई करतंय हे आणि उकरतंय सुद्धा. शेत म्हटलं की काही नसून चालत नाही, सगळं साहित्य लागतंय.
नाही येणार म्हणजे?
अगं, त्याने अंकुरा दिलाय.
त्याने?